साने गुरुजी हायस्कूलचा सार्थक फडके गुणवत्ता यादीत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये सार्थक किशोर फडके इयत्ता पाचवी याचा जिल्हा ग्रामीण सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये एकशे चौथा तसेच तालुक्यात सहावा क्रमांक आल्याबद्दल शाळा व संस्था यांच्या वतीने त्याचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी पालगड गावचे मंडळ अधिकारी सयाजी पवार, ग्रामसेवक जोडपे, पोलीस पाटील रुपेश वेलोचे, ग्रामस्थ, शिक्षकवृंद उपस्थित होते. एन एम एम एस परीक्षेत शाळेत नवीन प्रवेश घेतलेली कुमारी श्रद्धा गणपती निकम इयत्ता नववी हिची सुद्धा जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये निवड झाल्याबद्दल तिचे अभिनंदन करण्यात आले. प्रथमेश रवींद्र कांबळे हा इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमध्ये पात्र झाल्याबद्दल त्याचेही मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करण्यात आले.
नमस्कार, मी प्रसाद धर्मा पावशे, मुख्याध्यापक, पुज्य साने गुरुजी विद्यामंदिर पालगड. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आमच्या विद्यालयातील कुमार सार्थक किशोर फडके इयत्ता पाचवी या याची जिल्हा गुणवत्ता या यादीमध्ये याचं नाव आलेलं आहे. तालुक्यामध्ये सहावं आणि जिल्ह्यामध्ये एकशे चारवा क्रमांक त्याचा आलेला आहे. याबद्दल शाळा व संस्था या सर्वांच्या वतीने त्याचं खूप खूप अभिनंदन. या यशासाठी स्वतः विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. शिवाय पालकांचं मार्गदर्शन आणि आमच्या शिक्षकांचं मार्गदर्शन यासाठी आमचे प्रेरणास्थान सन्माननीय श्री शरदरावजी केळकर यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला लाभतं आहे. यामुळेच हे यश प्राप्त झालेलं आहे. पुनश्च या विद्यार्थ्याचे मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.